दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सिंहगड संस्थेच्या पुढाकारानं सोलापुरामध्ये प्रथमच विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी येत्या तीन ते पाच मार्च दरम्यान तीन दिवसीय राष्ट्रीय स्तरावरील मल्टीमेगा कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचं सिंहगड संस्थेच्या Centre for Research and Technology डेव्हलपमेंटचे संशोधक संचालक माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर शिवाजी पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
मुख्यत्वे करून आमच्याकडं दोन कन्व्हेनर आहेत. सायन्स अँड इंजिनिअरिंगसाठी एक कन्व्हेनर प्रिन्सिपल नवले सर आहेत आणि ॲग्रिकल्चर आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी इथे professor Marathe, director N R C P live session केंद्राचे आहेत. त्याबरोबर माझे सहकारी डॉक्टर गायकवाड हे त्या डाळिंब संशोधन केंद्राचे आहेत. त्याचबरोबर डॉक्टर लोखंडे हे विद्यापीठाचे प्रतिनिधी आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाची जी काही तीन दिवसाची कार्य आहे, त्याचा आपल्याला नोट ही पुन्हा आपल्याला दिलेली आहे याच्यामध्ये आपल्या सर्वांना. तर या संदर्भातली जे काही कार्यक्रम आहे ते माझे मित्र डॉक्टर नवले सर सांगतील.
हा कार्यक्रम स्कूल ऑफ फिजिकल सायन्सेस, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सिंहगड इन्स्टिट्यूट आणि भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाअंतर्गत डाळिंब संशोधन केंद्र यांच्या सहकार्यातून होत आहे. आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र या तीनही राज्यातील नागरिकांना या कार्यक्रमाचा फायदा होणार आहे. सोलापुरात प्रथमच विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी तीन ते पाच मार्च रोजी सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेमध्ये सिंहगड महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी तीन दिवसीय राष्ट्रीय स्तरावरील मल्टीमेगा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी विद्यापीठाची रेशीम उद्योगाची फिरती प्रयोगशाळा ही विद्यार्थ्यांसाठी आकर्षण राहणार आहे. या तीन दिवसीय राष्ट्रीय स्तरावरील या इव्हेंटमध्ये तीन, चार आणि पाच मार्च रोजी विविध कार्यक्रमांचं तसंच चर्चासत्रांचं आयोजन केलं असल्याची माहिती यावेळी डॉक्टर शिवाजी पवार यांनी दिली आहे. तरी राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या या परिषदेसाठी जास्तीत जास्त विद्यार्थी, शिक्षक, संशोधक तसंच नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलंय.
संशोधन केंद्र विद्यापीठाच्या बाजूलाच आपलं केंद्र आहे, आपल्या सगळ्यांना कदाचित अवगत असेल. आणि हे जे आपण परिसंवाद घेतोय, आपण याच्यामध्ये मॅक्झिमम जे आहे, जो युथ आहे की जो आपण म्हणतो की जो उद्यमी बनला पाहिजे, या दृष्टिकोनातून या सेमिनारचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि याच्यात जर आपण विचार केला तर आधी जवळपास पंचेचाळीस पर्सेंटच्या वर जे आहे कृषीप्रधान देशच आहे आपला. आणि स्पेशली आपला जो सोलापूर जिल्हा आहे याचा जर विचार केला तर हा ऑलरेडी रिलिजियस हब तर आहेच, पण काय गेल्या काही पाच सहा वर्षामध्ये याचं जे इकॉनॉमिक डेव्हलपमेंटचा जो मुख्यत्वे भार जो सांभाळला जातो हे वेगवेगळ्या फळपिकांमार्फत सांभाळला जातो.
आणि गेल्या डाळिंब तर पहिलेपासून होतच इथे. रिसेंटली बनाना म्हणजे केळीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन होतं इथे. त्याचप्रमाणे सध्या जे नवीन कलेक्टर आले त्यांनी रेशीम शेतीवर पण भर दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जे श्रीअन्न किंवा ज्याला भरड अन्न म्हणतो, मिलेट्स आहे, याच्यावर सुद्धा खूप प्रोसेसिंग युनिट पासून सगळं त्याचं पण इथे केंद्र आहे. आणि त्याच प्रकारे फुलशेतीवर सुद्धा आपण बरेच प्रमाणात भर देतो. तर जर शेतकऱ्यांचं किंवा जे नवीन एंटरप्रिनर्स आहे यांचं जर डेव्हलपमेंट करायचे असेल किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये जर आपल्याला उतरायचं असेल तर आपण ऍग्रिकल्चरला सुद्धा सोबत घेऊन जाणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून या नवीन युथला किंवा नवीन जे छोटे उद्योजक जे म्हणतो की आपण त्याला मीडियम स्मॉल जे उद्योग त्याच्यावर आपण भर देतोय आणि त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना कसं वेगवेगळे उद्योजक स्थापन करून भर देता येईल त्याकरता आपण देशभरातले जवळपास आठ ते नऊ स्पेशलिस्ट बोलावलेले आहेत आपण आणि प्रत्येक क्रॉपवर एक एक स्पेशलिस्ट त्याचं भाषण देणार आहे. आणि चार तारखेचा जो आहे हा specially dedicated to fruit crop entrepreneurship development आणि व्हॅल्यू ॲडिशन आणि याच्यावर पूर्ण भर देऊन एक कम्प्लीट सेशनच आपण दिवसभराचा त्यावर आपण अरेंज केलेला आहे. तर यात मला वाटतं हैदराबादहून येतात आहे, त्याचप्रमाणे तुमचं त्रिचीचे साठी तिथे बनानाचे एक्सपर्ट येतात आहे, पुण्याहून डी एफ आर म्हणून आहे तिथे फ्लोरिकल्चरचे येतात आहे, किंवा इथे एक मिलेट रिसर्च सेंटर आहे तिथून एक मिलेटचे एक्सपर्ट येतात आहे आणि त्याचप्रमाणे डाळिंबाचे आमचे निलेश गायकवाड आहेत. ते हे प्रत्येक फळक्रॉपवर आपण याचं करणार आहे. आणि फळक्रॉपचे उद्योजक आहे, नर्सरी ग्रोअर्स आहे किंवा यंग एंटरप्रिनर्स आहे, यांच्या कॉलेजचे स्टुडंट्स आहेत, या सगळ्यांना आपण मिळून त्यांच्याकरता एक कम्प्लीट सेशन दिवसभराचा ठेवलेला आहे.
या पत्रकार परिषदेत सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, सोलापूर विद्यापीठाचे डॉक्टर बी जे लोखंडे, एनआरसीपीचे डॉक्टर राजीव मराठे आणि डॉक्टर निलेश गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.